व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekha सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी एकाच दिवशी शूटिंग घ्यायला लागले असं झालं आहे, कारण एक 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 पार्सल देते आणि तसं शूटिंग घ्यायला लागले. ह्या साड्या मी ऑलरेडी तुम्हाला दाखवले होते, ह्या गणपतीसाठीच होते, त्याच्यावरचे ब्लाऊज आहेत. किती साड्या आहेत? एक दोन तीन चार, चार साड्या आहेत. ह्या चारही चार साड्या मी मला वाटतं मी दाखवले, त्याच्यावरचे ब्लाऊज कसे शिवणार आहे हे मी तुम्हाला शिवल्यानंतर दाखवते. बोलले ते ॲक्च्युली वहिनी स्वतः आले की त्या वेअर करतात आणि त्यानंतरच त्या दाखवतात त्या साड्या, कारण म्हणजे ब्लाऊजचं फिटिंग ते ते ह्याचं. पण ह्यावेळेस गणपती आहे आणि गणपतीची खूप घाई आहे, सण इतके जवळजवळ आले तर त्यांना आल्यानंतर जमणार नाही, जशास तसं उचलून द्यायचं आहे. तर म्हणले आधी मी शूटिंग घेते. त्याने मला सांगितलं की आधी तुम्ही शूटिंग घेऊन ठेवा, कारण काय होतं त्यांचे बरेचसे ब्लाउजेस असं शिवून मी देते, नंतर घेते म्हणते, मलाही जमत नाही, त्याही परत ते ब्लाउजेस घेऊन येत नाही, मी मागत नाही. तर आज त्याने खास आवर्जून सांगितलं की वहिनी तुम्ही शूटिंग घ्या, मी चार वाजेपर्यंत येते. आज सकाळपासून मला वाटतं हे पाचवं शूटिंग आहे, कारण देतच चालले मी. आज वार कुठला आहे, गुरुवार. अजून गणपतीला दोन तीन दिवस आहेत, पण एकाच दिवसात दोन दोन तीन तीन रेड कलरचा ड्रेसचा शूट घेतला, त्याच्या आधी कुठलं तरी शूट घेतलं, ते व्हिडिओ टाकलाय का नाही माहिती नाही. आता हे तुम्हाला पॅक आधी हातात घेऊन दाखवते. हा फुल इथपर्यंत ह्याला अशी प्रिंट आहे ह्याच्यावरतीही, तर इत ही जास्त होती तर कट केलं तर वरचाही पार्ट जात होता, खालचाही पार्ट जात होता. मागे सुद्धा अशी फुल प्रिंट आहे, हाताला असा आहे. म्हणून त्या बोलले की गुजराती पॅटर्नमध्ये असं साईडला कट ठेवलेलं आहे, इथपर्यंत जो ब्लाऊज येतो तसा जमेल का? म्हणजे पहिल्यांदा शिवते तर ट्राय करते, केलंय तर जमलंय बऱ्यापैकी. फिटिंग कशी बसते ते बघायला पाहिजे. खूप छान असं वाटायला लागलं. मी असं ट्रायल म्हणून बघितलं तर खूप छान सुंदर ह्याचा लुक येतो. म्हणजे साईडला असा कट आहे ह्याला, असा कट वेगळा होता पण मी असा कट ठेवला की तो क असं कवर व्हायला पाहिजे. आणि इथं पोटाचा घेर जरा जास्त असेल तर हा ब्लाऊज असा उचकतो, माझ्यावरून सांगते मी. आणि पोटाचा घेर नसेल तर खूप व्यवस्थित ह्याची फिटिंग बसते. तर ह्याची साडी मी तुम्हाला दाखवते, हिला वेअर करूनच. ही अशी हिची साडी आहे. आधी ह्या डमीला घालते आणि मग त्यानंतर तुम्हाला दाखवते. ओव्हरऑल साडीचा लुक असा येतो, खूप सुंदर दिसते. जसा कलर दिसतो त्यापेक्षा थोडासा वेगळा आहे. हा पर्पल आणि मरून असा मिक्स कलर दिसतोय हा. इथून जवळून घेतल्यानंतर ह्याच्यात वेगळा दिसतोय. आता लांबून दाखवते मी तुम्हाला.
हां, असा सेड आहे ह्या साडीचा, खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यावरती जी डिझाईन आहे ती सगळी इथं असं हे केलेले जरी आहे ती डिझाईन, म्हणजे हे अशी आहे, वरून प्रिंट नाही आहे, जरीचं आहे. आणि हे पण जरीचंच काम आहे, त्यामुळं साडीला लुक खूप छान येतो आणि ब्लाऊजमुळे एक वेगळा ह्याचा लुक येतो आहे. तर खूप सुंदर अशी साडी दिसते. बाकीच्या अजून आहेत, तर ही एक झाली. चार साड्या आहेत, चारही साड्या मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते. ह्याच्यावरचे ब्लाऊज दाखवते. शक्यतो माझ्याकडे ब्लाऊज येतात, साड्या फॉल बिडिंगला येत नाहीत. त्याचं कारण हेही आहे की साड्या जरा महागातल्या असतील तर शॉपमध्येच ते लोकं करून देतात, पण कधी कधी आपणाला वेळ नसेल तर घेऊन आले तर मग ते राहतं. मग माझ्याकडे साड्यांसोबतच ब्लाऊज असतील तर त्याचा लुक खूप छान दिसतो. चला दुसरी साडी पाहूया. आणि ज्यांचे ब्लाऊज होते, वहिनी आल्या होत्या, त्या ट्राय केल्या, व्यवस्थित झालं सगळे ब्लाउजेस. मग मी म्हणले शूटिंग घेतल्यानंतर आणून देते सांगितलं. इथं जवळच राहतात आणि त्यांना खूप घाई होती, नाही तर त्या खूप छान असं रिप्लाय देतात जसं आहे तसं ब्लाऊजचं. तर हे जे आहे असं पॅटर्न होतं की हे बॉर्डर अशी होती इथपर्यंत, परत त्यांना असा वेगळा हवा होता, तर खाली हा कपडा जो आहे ब्लाऊजचा जॉईंट केलेला आहे. तर हा असा पॅटर्न तयार झाला आहे ह्याचा. आणि साडीमध्ये हा कलर होता आहे, तर त्याचं पायपिंग केलेलं आहे, मागे सुद्धा पाहू शकता. हे समोरून आहे आणि मागून असं चौकोन गळा करून त्याला सुद्धा डिझाईन केलेली आहे. लेस जी आहे ती बॉर्डर जी आहे ती याला वापरली. आमची डमी खूपच बारीक आहे त्यामुळं हा असं दाखवते. हे असं आहे मागे, तर हे पूर्ण जे पायपिंग आहे ते असं इथं इथे इथे असं जॉईंट केलं, इथेही घेतलेलं आहे. तर खूप सुंदर आहे. ह्याची साडी दाखवते मी तुम्हाला, ह्याला वेअर करते, मग त्यानंतर तुम्हाला बॅक कॅमेराने हे दाखवते. खूप सुंदर असं फिनिशिंग आले की मलाही टेन्शन नसतं. त्यांचे नेहमी असतात, पण साड्याही महाग असतात, ब्लाऊजसुद्धा तेवढेच असतात, शिलाई असते, तर त्याप्रमाणे ब्लाउजेस बसले की कस्टमर एकदम खुश असतात. साड्यांच्या किमती काय विचारले नाही, कारण त्या खूप घाईत आहेत, त्यांच्याकडे गणपती आहे. हे साडी अगदी डमीला वेअर करते, मग दाखवते. ही साडी अशी झेब्रा जी डिझाईन आहे तशा पद्धतीने आहे, त्याच्यामुळे त्याला जी पायपिंग आहे याच्यात इतकी उठून दिसत नाही. हे जे क कलर आहे त्याचं इथं पायपिंग वापरलेलं आहे आणि असं असे काठ होते तर त्याला जॉईंट करून असं वेगळा थोडंसं डिझाईन केलेलं आहे. बॅकचं तर तुम्ही पाहिलेलं आहे पूर्ण. तर अशा पद्धतीने ही साडी आहे. तर ह्याचा ब्लाऊज असा केलेला आहे. साड्यांसोबत ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. जेव्हा नुसते मी ब्लाऊज दाखवते तेव्हा त्याचं डिझाईन इतकं लक्षात येत नाही, पण खरंच साडीचं जे कॉम्बिनेशन आहे ते जबरदस्त छान दिसायला लागलं आहे. थोडेसे हटके आहेत ह्या सगळ्या साड्या, ह्याच्याबद्दल मी डिटेल माहिती दिलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही चेकआउट करा तर तुमच्या लक्षात येईल. एकदम सुंदर दिसायला लागले. थोडीसे वेगळ्या पद्धतीच्या साड्या आहेत. ह्या चारही साड्या ज्या आहेत त्या कॉमन नाही आहेत, वेगळ्या आहेत.
तर अशा काहीतरी सणावारामध्ये थोडंसं डिझाईन आणि हे साड्या वेगळ्या घेतले की थोडंसं बरं वाटतं. नेहमी नेहमी पाहण्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या असतील तर आपणालासुद्धा थोडंसं चेंज वाटतं आणि सगळ्यांपेक्षा आपली साडी हटके ह्याचं कौतुक असतं आपणाला. त्यानंतर हा ब्लाऊज आहे, हा एकदम डार्क आणि ब्लॅक मिक्स असा ग्रीन आहे. साडी मरून आहे आणि म्हणून ह्याला मरून पायपिंग केले. पायपिंग पहा, पायपिंगला फिनिशिंग खूप छान पाहिजे तरच ती साडी छान दिसते. आणि ह्याला हाताला थोडीशी अशी टिकल्यांचं हे आहे, वर्क आहे, साडीवरती वर्क आहे आणि हे फक्त राऊंड गळा ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये काही जास्त डिझाईन केलेलं नाही, सिंपल सोबर असं बनवलेलं आहे. कटोरी आहे हे सगळे ब्लाउजेस. पहिला जो होता तो प्रिन्स कट होता, दुसरा आणि हा अजून एक आहे, ते सगळे कटोरे आहेत. तर खूप सुंदर असा हा ब्लाऊजचा लुक येतोय. तर बॅक साईड पण पाहूया ह्याची. बॅक साईड फक्त राऊंड आहे आणि गळा डीप असल्यामुळे आमच्या डमीला बसत नाही हेही सांगते. आणि ह्याला बॉर्डर अशी आहे. तर आपण त्याची साडी पाहूया. ही साडी ट्रान्सपरंट वाटते थोडीशी, खूप कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, पण इथे बॅकग्राऊंडला जो कलर आहे त्याच्यामुळे उठून दिसत नाही. हे असं पाहिलं तर तुम्ही पाहू शकता, हा असा पूर्ण प्रिंट आहे ह्याच्यावरती आणि ह्याच्यावरती हा ब्लाऊज जो बॉर्डरचा आहे तसाच आहे आणि सुंदर आहे. ह्याला असं धाग्याचं थोडंसं मध्ये मध्ये काम आहे आणि कुठं कुठं टिकल्या लावलेत थोडंफार. आणि ह्याला जे हे आहे ना, ह्या पदराला जे बिडिंगचा हा भाग आहे ना, हा खूप सुंदर दिसतो. ओव्हरऑल साडीचा लुक खूप छान आहे. आणि खाली बॉर्डर अशी आहे, जी खालची बॉर्डर आहे आणि वरची बॉर्डर एकदम छोटीशी आहे, त्यामुळं थोडंसं हटके आणि थोडंसं वेगळं आहे. हे ब्लाऊजमुळे एकदम लुक छान दिसतो. ह्या सगळ्या साड्यात ब्लाउजेस होते, आपण कधी कधी वेगळे पण वेअर करतो, पण हे असा कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. ह्याच्यामध्ये सगळं जे टिकली वर्क आहे ते पातळ टिकले आहेत प्लॅस्टिकच्या आणि त्याच्यावरती असं धाग्याने काम केलेलं आहे. तर खूप सुंदर असा ह्याचा लुक येतोय आणि हा असा कलर आहे. असे ह्याच्यावरती हत्ती आणि मोर असे वेगवेगळे वेलचे डिझाईन आहेत. हा हत्ती दाखवते तुम्हाला, हत्ती लक्षात येतोय. हा जो असं काहीतरी डिझाईन आहे, मोरासारखंच वाटतंय, पण हा हत्ती क्लिअर वाटतोय, हत्ती प्रिंट आहे. क पोचमपल्ली किंवा ह्याच्यात येते ना तशा प्रकारची साडी आहे. लांबून बघितलं की असे लक्ष दिलं की हत्ती खूप ह्याच्यावरती छान दिसतात. तर असा कॉम्बिनेशन आहे. आता शेवटची ती एक आहे अजरक प्रिंटवाली, ती एक बघूया. ह्याची बॅक साईड अशी येते, खूप सुंदर दिसते. वी गळा सिंपल ठेवलेला आहे आणि हे प्रिंटमुळे ब्लाऊज उठून दिसतो, हा एकदम सुंदर दिसतोय.
जेमतेम ही साडी त्या डमीला बसले, बिलकुल बसत नव्हती, खूप स्लिप होते हातातून. तर हे बघा ह्याचा पदर कसा आपोआप हे झाला आहे. तर अशी ही साडी आहे, थोडीशी ग्रे ब्लॅकिश आहे, पूर्ण ब्लॅक पण नाही आहे आणि पूर्ण ग्रे पण नाही आहे. हा एक मिनिट हा सेड, हां हा जो दिसतो आहे ना आत्ता तसा कलर आहे, म्हणजे फिरता कलर आहे, पण कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतो आणि ह्याची खूप फॅशन आहे. आणि ह्या साडीची मी किंमत ऑलरेडी मला वाटतं सांगितली होती, तर आधीचा व्हिडिओ पहा तुम्ही, त्याच्यामध्ये व्यवस्थित साड्यांची माहिती दिलेली आहे. ह्या खास सगळ्या गणपतीसाठीच्या ह्या साड्या होत्या तेव्हा दाखवले, शिवून झालेत, आत्ता ते घ्यायला आत्ता येत आहेत. तर आत्ता दोन तीन दिवसात खूप काम येणार आहे मला, कारण वेळेवरती येते आणि मी कोणालाही नाही म्हणत नाही, असं होतं आहे माझं. तर चला साड्या चला सगळ्या साड्या पाहून झाल्या. मी अशीच ठेवले तर हे असं हे होतं आहे. ही साडी आपोआप इतकी सुळसुळीत आहे, याला इस्त्रीची गरज नाही, काही नाही. तर अशी ही साडी आहे. तर खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. चारीचे चारी ब्लाऊज दाखवले. गणपतीची नऊवाऱ्यांची ऑर्डर आज फोन आलेत, म्हणजे आता हे शूटिंग करताना तीन चार साड्या आहेत म्हणून. ह्यावेळेस थोडेसे नऊवारे कमी आहेत पण आहेत, दुसरे ब्लाउजेस आहेत, ड्रेसेस आहेत, काय ना काय रेग्युलर काम चालू आहे. पण आज गुरुवार आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार मला चांगलंच हे होणार आहे, कारण मला दरवर्षीचा तो अनुभव आहे. गौरीपर्यंत असतात म्हणजे असतातच, काही ना काही रोजचं असतं शिवण, त्यामुळे थोडंसं आधीच मी सगळे कवर करून घेते, पण तरी वेळेवरती थोडंफार घाई होतेच. तर तुम्हाला ह्या चारी साड्या कशा वाटल्या नक्की सांगा. त्याच्यावरचे ब्लाउजेस कसे वाटले. ब्लाउजेस सिम्पलच आहेत, पण ह्यावेळेस वहिनींनी रिप्लाय नाही दिला, नाहीतर त्या रिप्लाय दिले की लोकांना ते लक्षात येते, पण त्यांचीही कामाची अडचण आहे, त्यांच्याकडे गणपती आहे आणि दुसरे त्यांचे कामं आहेत, म्हणून त्या बोलल्या की ह्यावेळेस मला जमणार नाही. तर त्या आल्या होत्या घ्यायला, पण माझे शूटिंग चालू होतं म्हणून त्या बोलल्या की नंतर मी घेऊन तुम्ही द्या, नाही तर मी सोमवारी दिलं तरी चालेल, मी त्या साईडला जाताना देणार आहे. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.